काँग्रेस आमदार जितेश अंतापूरकर यांनी काही दिवसापूर्वी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर अंतापूरकर हे भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे. मात्र भेटीदरम्यान भाजप प्रवेशाबाबत अशी कुठलीच चर्चा झाली नसल्याची प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली. मला वेगवेगळ्या पक्षातील अनेकजण भेटत असतात. काँग्रेसची जुनी मंडळी देखील भेटतात. त्यात काही नवीन नाही, असं देखील चव्हाण म्हणाले.
मला माहीत नाही, असे कुठल्याही प्रकार अशी कुठली चर्चा माझ्याशी झालेली नाही. हां, काय म्हणता? आणि काय
त्यांनी भेट घेतली तुमची?
चर्चा काहीच नाही, चर्चा काहीच नाही, या विषयावर चर्चा काही नाही. अनेक वेळा भेटतात ना, अनेक लोक मला इतर पक्षातली भेटतात, काँग्रेसचे जुने सहकारी भेटतात, तसं काही.
लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादन करते डॉक्टर मीनल पाटील खतगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, नांदेड.